हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सर्व? मजेत ना? आ, तर मला माहीत आहे सगळे तुम्ही मजेत आहे आणि मी पण खूप मजेत आहे. तर आम्ही आलो आहो अमरावतीच्या सिटी समोसेच्या शॉपमध्ये. पण का बरं आलेलो आहो हे तुम्हाला आता माहीतच पडेल. तर माझा हा तुम्ही व्लॉग पूर्ण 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 बघा. तर तुम्हाला माहीत आहे शेतामध्ये तीस तुम्हाला माहीत आहे शेतामध्ये विहीर बांधणं चालू आहे.
त्याचे किती येणार ते?
तर आ काल पण मी गेली होती, आज पण मी जात आहे. आणि आज तिथे जे मजूर आहेत त्यांच्यासाठी आज थोडासा नाश्ता घेऊन जात आहे आम्ही सिटी समोसाचे समोसे. कोण सांगितलं? तर आम्ही आता सिटी समोसाचे समोसे घेऊन चाललो शेतामध्ये. आज कुठपर्यंत काम आलं, काय आलं, चला आम्ही तुम्हाला दाखवतो.
काय आता तुम्ही दिसले म्हणून तुम्हाला थांबवलं. फॅन फॉलोइंग
लड्डू लड्डू आहे तू, लड्डू लड्डू ह्या.
फॉलो करा सगळ्यांनी, सगळे सगळेजण फॉलो करा
अरे अरे धन्यवाद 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 धन्यवाद. ये फोटो काढू, ये फोटो, ये इकडे समोर.
अरे एक मिनिट. अरे पण मी काय म्हणून राहिलो, कोणाला फॉलो करा, मले की इले?
दोघांनी.
हा, तर नाव नाव काय मग?
हा, अमरावती रील स्टार
नाव काय मग? हा हा, अमरावतीचे रजिस्टर लय आहे रे, पण यायचं काय नाव आहे?
Rashmi Sonone,
Rashmi सोन सोन
Rashmi.
Sonone
Sonone.
हा, कोणती बाई?
गाऊनवाली बाई. फॉलो केला जरा त्याला नाव.
हा,
Thank you thank you thank you. Photo घे, फोटो फोटो घे ना.
गावडवाली बाई आहे ना?
तर <clears throat> आम्ही घेतले पंधरा प्लेट समोसे. तिथे बारा तेरा तेरा जण आहे ना तिथं सर? मामा वगैरे पकडून भाऊ तेरा दोन आणि हा बाबा पकडून बारा तेरा जण.
पण आपण दोघं सोडलं काय?
आपण समोसे खाणार आहे का? तुम्हाला डॉक्टर नाही म्हटलं ना?
आता पाहू तर शकतो, समोसे पाहू तर शकतो आपण.
समोसे पाहून काय करून खा लागते, त्याचे पोट फुगवान. ऍक्च्युली आम्हाला दोघांना औषधी चालू आहे आयुर्वेदिक, त्यामुळे की तेलकट दुलकडे खायला म्हणा गेलं म्हणून आम्ही काही खात नाही, पण तरी पण काल खाल्ला, <laughs> तसं काही नाही आहे. तर आता आम्ही जात आहोत, निघालो आम्ही आता आमच्या वावराच्या रस्त्यानं. आम्ही पटकन जातो कारण गरम गरम समोसे आहे ते माझ्या असं पॉलिथिनमध्ये बांधले आहे, ते मांडीवर दिल्याबरोबर मला चटके बसले, मग त्यांनी आता पुढे घेतले. तर पटकन आपण जाऊ आणि पहिले त्यांना नाश्ता देऊ आणि मग बाकीचे आपण व्हिडिओ काढू.
घे, घे, घे.
आता आम्ही चाललो, आज आमचा दुसरा दिवस आहे शेतात. माय वय बकऱ्या लई साऱ्या बकऱ्या इथे चराले आल्या.
मेंढर आहे ना हो, बकऱ्या मेंढर नाही समजत का तुले?
मेंढर, अरे जा इकडे, इकडे जा.
बाई, बरोबर त्याच्या मागं चालले.
हो त्याच्या त्याच्या मागच चाललं.
आणि एक पलटला, एक पलटला की सगळंच पलटते.
मेंढर वय बाप, लय मेंढर आहे हो, संख्या तर बम आहे मेंढराची.
मग रश्मी,
हम्म
तू दिसून नाही आली म्हटलं मला याच्या.
हो काय, कशी दिसन मी त्याच्यात सर? बोकुळासोबत आहो ना मी.
पण आपण मागं हटणार आहोत काय?
नाही हो.
आपण तर बिलकुल ते तर पूर्ण केल्याशिवाय राहतच नाही, दमच नाही घेत आपण.
हो, पण काही असो, माझ्या नवऱ्यात एक क्वालिटी आहे, पण ज्या गोष्टीच्या मागं फिरते ते गोष्ट पूर्ण केल्याशिवाय राहतच नाही.
हो.
मीच तर चालली होती कुठं तरी दुसरीकडे, वापस आणलं, यायनं लग्न करून घेतलं माझ्यासोबत. दुसरी बिसरीकडे नव्हती चालली, म्हणजे मी लग्नच नव्हती करणार, पण हे यायनं माझ्याशी जबरदस्ती लग्न करून घेतलं माझ्यावर करून करू करू.
ते आली. हं.
नाही तर काय आहे का, काय आहे का क्वालिटी याच्यासोबत लग्न करत?
अच्छा.
सिमेंट पडलाय. ॲक्च्युली समोसे आणले होते, तिथे मी नेऊन देत होती, पण यांचं काम झालेलं होतं, तर हे सगळे आंघोळा वगैरे करत होते. तर मग मी आम्ही इकडे एका झाडाखाली बसलो होतो, तर दाजींनीच त्यांना समोसे वगैरे दिले. त्यांनी मस्त म्हणजे त्यांच्या आंघोळा वगैरे झाले, फ्रेश झाले आणि समोसे वगैरे खाल्ले. तर बघा आमची विहीर आता कुठपर्यंत आली आहे. बघा हा पोर्शन. आज यांनी काहीतरी ते पायला बायला म्हणतात ना, अशा काहीतरी बांधलाय वाटते. अजून थोडंसं कसं आहे, थोडंसं सामान आणायला नाही ते त्रास जाते, कारण थोडेसे आतमध्ये शेत आहे ना हे. हे बघा रोडवरून पहिले एकाचं शेत आहे, मग आमचं शेत आहे, तर थोडंसं सामान आणायला त्रास जाते आणि आतमध्ये आहे म्हणून. तर बघा हे काहीतरी त्यांनी, मला समजत नाही काय बोलता नाही येऊन राहिलं, काहीतरी पायली वायली केली म्हणते. तर आता अजून चालू करणार आहे. बाबा थोडेसे मागवा. आमच्या बाबाचा हसता हसता बॅलन्स जाते एकदम, ते लखवा गेलं होतं की नाही कधी अचानक बॅलन्स जाते, असं आहे. मग आता तुमचे दाजीच हे शेत पेरणार आहे. एकदा विहीर झाली की बाराही महिने पीक तेच घेणार आहे, कारण पैसा खूप गेला आमचा विहिरीत, भयंकर गेला पैसा. तर बघू आता पुढे काय होते. तर दाजी आता या मुलाशी बोलत आहे, विचारत आहे की कसं आता काय काम आहे पुढे काय नाही, आणि थोडासा विचार विनिमय चालू आहे त्यांचा, विनिमय हां सॉरी विचार विनिमय चालू आहे त्यांचा.
क्या बोलोगे?
ते मागे आहेत सगळे, त्यांना नाश्ता वगैरे दिला, खूप खुश झाले. ॲक्च्युली मी तिथे गेली नाही, मी आज चालली होती त्यांच्याजवळ, म्हणजे काल मी त्या तिथे ज्या बाया होत्या त्यांच्याशी बोलली वगैरे मी, तर म्हटलं जावं म्हटलं बसावं, पण तिथे त्यांचं काम एक ते काम झालं होतं, थोडंसं काहीतरी प्लाय व्लाय कमी पडला, तर त्यांच्या आंघोळ वगैरे चालू होते, मग मी काही तिकडे गेली नाही. तर तिथे बिचारे ते राहतात एवढ्या ह्याच्यात आणि खूप मेहनती आहे खूपच. आणि त्यांनी आता त्यांनी म्हटलं की बा पंधरा तारखेपर्यंत आम्ही विहीर बांधून देतो बा म्हणून. आता पाहू कुठपर्यंत आहे. आज बस थोडंसं साथ दिली पाहिजे नशिबानं देवानं. तसं पूर्ण चिकाटीनं भिडलो आहे आता, यंदा मागं खूप नुकसान झालं भयंकर, म्हणजे सांगूच नाही शकत. तर आता बस यंदा विहीर झाली की खूप छान एक छान रोडग्याची रोडग्याचा प्रोग्राम ठेवणार आहोत मस्त आम्ही. मग शेतात, मग मी पण एक जण यांच्यासोबत शेतात.
मस्तपैकी. मग सारंच मग धान्य धान्य म्हणते काय म्हणते त्याला, पालक, गोबी, सांबार सगळं सगळं पेरणार मग आम्ही. म्हणजे मग यांचे पण नवीन नवीन काम राहणार आणि हे आता शिकणार मग शेतीतलं सगळं. पहिले बाबाच पाहत होते, पण बाबा लखवा गेल्यामुळे ते काही आता आम्ही आम्हीच पाठवत नाही. तर लागवणी देतो, पण आता विहीर झाल्यावर मग हे स्वतःच करणार आता शेती. तरी शेतीचं अजून खूप थोडंसं अडचणीत काम आहे, म्हणजे रस्त्याचं वगैरे. आता पाहू आता काय होणार आहे. चला बा, आता घरी जातो. आता बाबाचा दुपट्टा सोबतच घेऊन आली, बोलता बोलता देऊन देतो बाबाले. मग वावरातून आल्यावर माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकू होतो, तिथे आलो. हाय कर बाप्पा, एक तेरी जुल्फे बाजू में हटा ना, तेरा मुखड़ा बता ना. हा ना बाई, आमची काकू किती स्मार्ट दिसते एका गाडी मेरी फर्नांडिस. आणि आमची डान्स टीचर हे तर तुला नेहमीच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चला चला बाई, येतो आम्ही काकू. हा चला बाय. हाय, तुझं नाव काय?
प्राप्ती.
प्राप्ती. हिला मी दिसली तर आली ते मला भेटायला. आवडलं नाही तर जबाबदारी माहिती.
रश्मी, रश्मी नाव घेते हा? घ्या.
हा, नाव घेताय नाव घेताय, आता सगळ्यांनी उघडे ठेवा कान.
हा का ना.
सारंगधरांनी रश्मीशी लग्न करताच आता करतात सगळे घरचे काम. नाही, इथं लगा, मी या- यांच्या घरी लंब म्हटलं होतं की नाही, तर यांना
समजलं, समजलं.
बस उपसा इथं.
हम्म.
हाय हाय.
आता तुम्ही काही गाऊनवाल्या बाईच्या बद्दल बोला आता.
काय बोला ना, आम्ही काकूंच्या खूप फॅन आहे, छान व्हिडिओ काढतात.
अच्छा,
यांच्या नाही आहे ना?
नाही, काकांच्या पण आहे.
नाही म्हणते म्हणजे मग काकांच्या बरोबर.
म्हणून मी म्हटलं की पहिले मला भेटायला आले की काकूला भेटायला आले.
नाही, आम्ही दोघांना पण भेटायला आलो.
अच्छा,
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं तुम्ही आल्या. तू इथेच राहते का जवळपास होते की?
इकडे प्रवीण नगरमध्ये.
बरोबर, म्हणजे इथंच पट्टा आहे यांचा.
खूप दुरून आल्या. हा,
आम्ही इकडेच राहते सिद्धार्थ
अच्छा, मग जवळच आहे.
चालेल, आपलेच आहे सिव्हिल.
हळदी कुंकू करून घरी आल्यावर ह्या मुली मला भेटायला आल्या. तर कसं वाटलं माझा ब्लॉग मला नक्की सांगा.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.